पालघर जिल्ह्यात जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापू लागलं आहे. हे आरक्षण जाहीर झाल्यानंतर अनेक दिग्गज नेत्यांनी आपल्या मतदारसंघाची गणितं मांडायला सुरुवात केली आहे. 13 ऑक्टोबरला जाहीर झालेल्या आरक्षणानुसार 57 जिल्हा परिषद जागांपैकी 15 जागा OBC, 4 जागा सर्वसाधारण आणि तब्बल 38 जागा या अनुसूचित जमातीसाठी राखीव ठेवल्या गेल्या आहेत. हे आरक्षण चक्र पद्धतीने न काढता नव्याने ठरवलं गेलं, त्यामुळे अनेक जुन्या नेत्यांना धक्का बसला आहे. अनेकांना आपले मतदारसंघ आता बदलावे लागत आहे. त्यातच मोठे नाव म्हणजे जिजाऊ संस्थेचे संस्थापक आणि आता शिवसेना शिंदे गटाचे उपनेते निलेश सांबरे हे मागील निवडणुकीत विक्रमगड तालुक्यातून जिल्हा परिषद सदस्य झाले होते. मात्र यावेळी ते आता वाडा तालुक्यातील कुडूस तसेच त्यांचे सहकारी महेंद्र ठाकरे हे खुपरी जिल्हा परिषद गटातून मैदानात उतरणार असल्याची विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळाली. कुडूस गट OBC राखीवसाठी असून तर खुपरी गट हा खुला आहे. दोन्ही गटात प्रचंड चुरस निर्माण होणार आहे आता नक्कीच, कारण या दोन्ही मतदारसंघात भाजप, शिवसेना शिंदे गट आणि शिवसेना उद्धव गट हे तिन्ही पक्ष सक्रिय आहेत. शिंदे गटाकडून निलेश सांबरे यांना उमेदवारीसाठी अंतर्गत सुद्धा सामना करावा लागणार आहे असं चित्र आहे. कारण या ठिकाणी शिंदे गटाकडून माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील पाटील हे सुद्धा इच्छुक आहेत, त्यांना सुद्धा मानणारा मोठा वर्ग या ठिकाणी आहे. त्याचबरोबर शिवसेना युवा नेते सचिन पाटील हे सुद्धा या ठिकाणी शिंदे गटाकडून इच्छुक असल्याची माहिती आहे. तर भाजपकडून माजी उपसभापती व वाडा तालुका भाजपचे माजी अध्यक्ष मंगेश पाटील व नुकते जिजाऊ संघटनेतून भाजपमध्ये पदार्पण केलेले डॉक्टर गिरीश चौधरी, दिनेश पाटील यांसारखे अनेक उमेदवार या भाजपकडून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून गोविंद मामा पाटील हे सुद्धा इच्छुक असल्याची माहिती समजत आहे. त्यामुळे आगामी काळात वाडा तालुक्यातील कुडूस आणि खुपरी या दोन्ही जिल्हा परिषद गटात निवडणूक रंगतदार रंगणार हे आता स्पष्ट आहे. शिंदे गटात निलेश सांबरे तर भाजपचे ताकदवान नेते आणि उद्धव गटाचे कार्यकर्ते या सर्वांच्या ताकदीमुळे ही निवडणूक थ्री कॉर्नर फाईट ठरण्याची शक्यता आहे. निलेश सांबरे यांनी ठाणे व पालघर जिल्ह्यात जिजाऊ सामाजिक संस्थेच्या माध्यमातून अनेक सामाजिक काम या परिसरात केले आहेत, त्यामुळे त्यांना मानणारा मोठा मतदार या ठिकाणी आहे. त्याचबरोबर मागील लोकसभा निवडणुकीत निलेश सांबरे यांनी वाडा तालुक्यात मोठ्या संख्येने मताधिक्य या ठिकाणी मिळवले होते. परंतु कोण उमेदवारी मिळवतो आणि कोण कोणासमोर उभं राहतो हे येत्या आगामी दिवसातच स्पष्ट होईल. तोपर्यंत पाहत राहा sanvad Maharashtra News. तुमच्या परिसरातील सगळ्या ताज्या व राजकीय घडामोडींसाठी sanvad Maharashtra News या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा.